शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ अमरसिंह लोमटे आज आपणास rajma पावटा घेवडा पिकाचे टोकन पद्धतीने लागवड करून विक्रमी पंचवीस ते तीस क्विंटल आपण कशा पद्धतीनं उत्पादन घेऊ शकतो याबद्दल मी आपणास मार्गदर्शन करणार आहे. राजमा हे रब्बी हंगामात येणारे एक महत्त्वाचे पीक असून हे कमी कालावधीत चांगला नफा मिळवून देणारे पीक असल्या कारणाने या पिकाचे महाराष्ट्रात लागवडीखालील क्षेत्र दिवसेंदिवस वाढत चालले आहे. त्याच पद्धतीनं या पिकाची मागणी देखील मार्केटमध्ये वाढत चालली आहे. टोकन पद्धतीसाठी आपण फुले राजमा, वरुण, डायमंड, टांझानिया, ब्राझील वाघा, त्याच पद्धतीनं फुले सुएस यासारख्या वाणांची निवड करणं गरजेचं असतं. rajma पावटा घेवडा पिकाचे खात्रीशीर बियाणे खरेदी करण्यासाठी आजच Sadguru Agro Services ढोकी यांच्याशी संपर्क साधा. वाणांची निवड केल्यानंतर या बियाण्याला टोकन करण्या अगोदर बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. जमिनीमध्ये विविध प्रकारच्या हानिकारक बुरशी तसेच कीटक असतात. यासाठी बियाण्याला टोकन करण्या अगोदर दोन ते तीन तास आधी बुरशीनाशक बीज प्रक्रिया करण्यासाठी आपण झेलोरा, एव्हरगोल, त्याच पद्धतीनं वार्डन एक्स्ट्रा या प्रकारच्या बुरशीनाशकांचा वापर करू शकता. तसेच रायझोबियम पी एस बी या जीवाणू संवर्धकाची तसेच ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची बीज प्रक्रिया करून घ्यावी. यानंतर पाहूया जमिनीची मशागत तसेच लागवड याबद्दल माहिती. rajma पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी या पिकाची पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये लागवड करणं गरजेचं असतं. त्याच पद्धतीनं परतीचा पाऊस झाला असेल तर आपण लेट पंधरा ते वीस डिसेंबर पर्यंत देखील या पिकाची टोकन पद्धतीनं लागवड करू शकतो. शेतकरी मित्रांनो, टोकन पद्धतीनं लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवणं गरजेचं आहे. यासाठी खरीप सीझन संपल्यानंतर जमिनीला शेवटची पाळी मारण्या अगोदर एक एकर क्षेत्रासाठी चार ते सहा टन चांगला कुजलेला शेणखत किंवा दोन ते तीन टन ऊसाची मळी किंवा दोन ते तीन टन कोंबड खत किंवा चार ते पाच टन गांडूळ खत किंवा चार ते पाच टन चांगला कुजलेला कंपोस्ट खत शेतामध्ये टाकून घ्यावा. जर ही खते उन्हाळ्यामध्ये नांगरण करून टाकलेली असतील तर रब्बी सीझनला टाकण्याची आवश्यकता नाही.
ही खते टाकल्यानंतर जमिनीला शेवटची पाळी मारून घ्यावी. त्याच पद्धतीनं एक एकर क्षेत्रासाठी दोन ते तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट तसेच अर्धी बॅग सूक्ष्म अन्नद्रव्य व अर्धी बॅग ह्युमिक एकत्र करावे. त्याच पद्धतीनं आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार एक ते दीड बॅग वीस वीस झिरो तेरा किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा डी ए पी या पद्धतीचा एन पी के ग्रेड असणारा खत एक ते दीड बॅग घ्यावा. सर्व खत एकत्रित मिक्स करून सर्व शेतामध्ये समसमान फेकून टाकावा. त्यानंतर जमिनीला एक वेळेस रोटर करून घ्यावे. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं रोटर करून सर्व खत जमिनीमध्ये एक समान मिक्स करून टाकावा. त्यानंतर ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं आपली जमीन मध्यम तसेच हलकी असेल तर साडेतीन फुटी बेड किंवा सरी पाडून घ्यावी. सरी पाडल्यानंतर त्यावर ड्रीप अंथरून घ्यावे. बेडवर ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची मर रोग लागू नये यासाठी फवारणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर टोकन यंत्राच्या सहाय्यानं आपल्याला नऊ इंच अंतरावर दोन दोन बियाणे टोकन करायचे आहेत. बेडवर दोन ओळी आपल्याला टोकन करायचे आहेत. बेडवरील दोन ओळींमध्ये दीड ते पावणे दोन फुटाचं अंतर ठेवायचं आहे. तर एक एकर क्षेत्रासाठी आपला तेरा ते सोळा किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं आपली जमीन भारी, काळी, खोल, कसदार असेल तर ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं आपल्याला चार फुटी सरी किंवा बेड पाडून घ्यायचे आहे. त्यावर ड्रीप अंथरून घ्यायचे आहे. तसेच या बेडवर ट्रायकोडर्माची फवारणी करून घ्यायची आहे. यानंतर टोकन यंत्राच्या सहाय्यानं आपला अकरा इंच अंतरावर दोन दोन बिया टोकन करायचे आहे. बेडवर दोन ओळी आपला टोकन करायचे आहेत. बेडवरील दोन ओळीमध्ये पावणे दोन ते दोन फुटाचा अंतर आपला ठेवायचा आहे, जेणेकरून आंतरमशागतीची कामे योग्यरित्या करता येतील. एक एकर क्षेत्रासाठी तेरा ते सोळा किलो बियाण्याचा वापर आपला करायचा आहे. यानंतर पाहूया आंतरमशागत याबद्दल माहिती. राजमा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी या पिकाची पहिल्या पंचेचाळीस दिवसामध्ये योग्य प्रकारे तण नियंत्रण करणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण तणनाशकाचा वापर करू शकतो. पेरणीनंतर अठरा ते बावीस दिवसाच्या दरम्यान आपला क्रिस्टल कंपनीचं आमोरा, त्याच पद्धतीनं सिंजेंटा कंपनीचं फ्युजिप्लिक्स या तणनाशकाचा कंपनीच्या सल्ल्याने, कंपनी प्रतिनिधींच्या सल्ल्याने आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं आपला राजमा वीस ते पंचवीस दिवसाचा झाल्यानंतर त्याला बैलांच्या सहाय्यानं कोळपणी, वखरणी, डवरणी करणं गरजेचं आहे. तर बैलांच्या सहाय्यानं आपण बेडवर तसेच सरीमध्ये वखरणी डव किंवा कोळपणी करू शकतो किंवा तण नियंत्रणासाठी आपण खुरपणी किंवा निंदणी देखील करू शकतो. कोळपणी करण्याच्या अगोदर, खुरपणी करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या राजमा पिकाच्या बेडवर एक एकर क्षेत्रासाठी एकरी एक ते दीड बॅग दहा सव्वीस सव्वीस किंवा नऊ चोवीस चोवीस हा खताचा ग्रेड घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक बॅग युरिया मिक्स करायची आहे, तसेच अर्धी बॅग सूक्ष्म अन्नद्रव्याची मिक्स करायची आहे. हा खत बेडवर टाकायचा आहे. त्यानंतर कोळपणी, वखरणी, डवरणी करायची आहे किंवा निंदणी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला खत मातीआड होणार आहे. कोळपणी केल्यानंतर आपल्याला आपल्या राजमा पावटा पिकाचा शेंडा खुडणी करणं गरजेचं असतं. शेंडा खुडणी नेहमी तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्यानं करायचे आहे. शेंडा खुडणीसाठी आपण वीस ते चोवीस दिवसाच्या दरम्यान आप शेंडा खुडणी यंत्राच्या सहाय्यानं आपला आपल्या राजमा पिकाचा शेंडा खुडणी करायची आहे, जेणेकरून अतिरिक्त होणारी शाखेवाढ थांबेल, फुटव्यांची संख्या वाढेल, फुलकळीची संख्या वाढेल आणि आपल्या उत्पन्नात दोन वाढ होणार आहे. राजमा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी या पिकाच्या आपल्याला तीन महत्वाच्या अवस्था माहीत असणं गरजेचं आहे. या पिकाची पहिली आणि महत्वाची अवस्था आहे वाढीची आणि फुटव्याची अवस्था. पंधरा दिवसापासून पस्तीस दिवसापर्यंत ही अवस्था चालू असते. त्यानंतर दुसरी अवस्था आहे फुलांची अवस्था. पस्तीस दिवसापासून पन्नास पंचावन्न दिवसापर्यंत ही अवस्था चालू असते. त्यानंतर तिसरी अवस्था आहे शेंगा भरण्याची अवस्था, शेंगामध्ये दाणे भरण्याची अवस्था. पंचावन्न साठ दिवसापासून पंच्याहत्तर ऐंशी दिवसापर्यंत शेंगा भरण्याची अवस्था चालू असते. तर या तीन महत्वाच्या संवेदनशील अवस्थेमध्ये आपल्याला या पिकामध्ये काटेकोरपणे पाणी व्यवस्थापन तसेच कीड व रोग व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. तर सुरुवातीला पाहूया पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. या पिकाला नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी देणं गरजेचं असतं. तसेच आपापल्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे त्याचप्रमाणे जमिनीच्या पोतनुसार पाणी देणं गरजेचं असतं. तर या पिकाला आपण ड्रिपने पाणी देऊ शकतो. पाणी देत असताना शक्यतो आपल्याला ठिबक सिंचनाचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला ठिबकद्वारे विद्राव्य खते जसे वाढीच्या अवस्थेनुसार एकोणीस एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट, झिरो बावन्न चौतीस, तेरा झिरो पंचेचाळीस त्याच पद्धतीनं मर रोग लागू नये यासाठी बुरशीनाशक तसेच कीटकांचं नियंत्रण करण्यासाठी ठिबकद्वारे कीटकनाशकांचा, त्याच पद्धतीनं वाढीसाठी पी जी आरचा आपण वापर करू शकतो. त्यामुळे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी ठिबकचा वापर करणं गरजेचं असतं. शेंगा भरण्याच्या अवस्थेत या पिकाला जास्त पाण्याची गरज असते. यानंतर पाहूया कीड व रोग व्यवस्थापन याबद्दल माहिती. rajma पावटा घेवडा या पिकावर विविध प्रकारचे रसशोषक कीटक, त्याच पद्धतीनं खोडमाशी चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्याच पद्धतीनं विविध प्रकारच्या आळ्या या पिकावर प्रादुर्भाव आढळून येतो. तर या या कीटकांचे नियंत्रण करण्यासाठी आपला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब करायचा आहे. त्याच पद्धतीनं शेतामध्ये पिवळे निळे चिकट सापळे व कामगन सापळे आपल्याला लावायचे आहेत. rajma या पिकावर सुरुवातीच्या काळामध्ये लागवड केल्यानंतर मर, मुळकूज, त्याच पद्धतीनं तांबेरा, करपा, पानावरील जीवाणूजन्य ठिपके, येलो मोजॅक व्हायरस, भुरी, शेंगावरील करपा तसेच उशिरा येणारा करपा यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव आढळून येतो. यानंतर पाहूया फवारणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. पहिली फवारणी दहा ते बारा दिवसाच्या दरम्यान आपल्याला निमार्काची घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं या पिकाला दुसरी फवारणी वाढ व फुटव्यासाठी वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान घेणं गरजेचं आहे. ते फुलांची अवस्था चालू झाल्यानंतर फुलांची संख्या वाढण्यासाठी फुलगळ होऊ नये यासाठी आपल्याला पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान तिसरी फवारणी घ्यायची आहे. या पिकाला चौथी फवारणी पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यान घेणं गरजेचं आहे, कारण या पिरियडमध्ये या कालावधीमध्ये धुई व धुक्याचा देखील प्रादुर्भाव आढळून येतो. त्याच पद्धतीनं या पिकाला शेवटची आणि पाचवी फवारणी साठ ते सत्तर दिवसाच्या दरम्यान शेंगा फुगण्यासाठी, शेंगाचे वजन वाढण्यासाठी घेणं गरजेचं आहे. फवारणीमध्ये आपल्याला विद्राव्य खतांचा, कीटकनाशक, बुरशीनाशक, सूक्ष्म अन्नद्रव्य, संजीवक तसेच प्लांट ग्रोथ रेग्युलेटर यांचा उत्पादन वाढीसाठी आपला वापर करायचा आहे. तर या पद्धतीनं मी तुम्हाला rajma पावटा घेवडा पिकाचे टोकन पद्धतीने लागवड करून विक्रमी पंचवीस ते तीस क्विंटल कसं उत्पादन काढायचं याबद्दल माहिती दिली आहे. जे शेतकरी सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक गोष्टीचे काटेकोर व्यवस्थापन व नियोजन करणार आहेत त्या सर्व शेतकरी बांधवांना यावर्षी या पिकाचे विक्रमी उत्पादन मिळणार आहे.
rajma पावटा घेवडा पिकाच्या मोफत मार्गदर्शनासाठी आजच Sadguru Agro Services ढोकी यांच्याशी संपर्क साधा. शेतकरी मित्रांनो, आजची माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं शेतीविषयी नवीन नवीन पिकाबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच अजून इतर कोणत्या पिकाविषयी आपल्याला माहिती हवी असल्यास मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.